सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजल्यात ऑलमोस्ट साडेसात आणि आता आम्ही आहोत कळंबोली सर्कलला. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजची जी राईड आहे ती कुठल्या संबंधात आहे आणि कुठे आम्ही जाणार आहोत. माझ्या पाठी बघताय माझे सर्व बायकर्स उभे आहेत. आज बरेच बायकर्स निघाले आहेत. बापरे, एवढा आवाज आहे. आपली ही जी राईड होणार आहे ते मुंबई टू गोवा होणार आहे वाया कोकण दर्शन. आणि माझा लाईनअप मी तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत आहे हरेश आणि तो चालवतोय ही गाडी. I ten, I टेनच आहे ना? I ten चालवतोय. आपल्यासोबत एक फोर व्हीलर सुद्धा आहे. आणि आता कॉन्वे मध्ये कोणत्या कोणत्या गाड्या आहेत ना त्या आम्ही तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी पहिली आहे हिमालयन फोर फिफ्टी, आसावरी चालवते. फर्स्ट टाइम एवढी लॉंग राईड करतेस ना? ग्रेट. या साईडला Royal Enfield Classic three fifty Santosh दादांची. इथे आहे निखिलची K T M Adventure two fifty. आपला रेग्युलर रायडर संदीप गावडे दादा तो चालवतोय हायनेस होंडा. विशाल चालवतोय Pulsar two twenty legendary bike. S D Adventure दोन हजार पंचवीसची प्रथमेश चालवतोय, त्यासोबत पिलियन आहे जान्हवी. या साईडला आहे अनिकेत, अनिकेत चालवतोय एस डी ॲडव्हेंचर. इकडे आहे आपला टेल रायडर विराज, विराज चालवतोय डॉमिनार फोर हंड्रेड. आपले उदय दादा स्पेशली लंडनवरनं आलेत राईड करायला, ते चालवत आहेत होंडा हायनेस आणि त्यांचा पिलियन आहे प्रथमेश, आपला रेग्युलर रायडर. यावेळी अरे बाबू सोबत बसायला, बाबू कुठे तुझा? बाबू इकडे आहे. बाबूने लावला साबू आहे. इकडे आहे ॲडव्हेंचर माझी. परत आहे हिमालयन फोर फिफ्टी, मंदार चालवतोय. भाई व्लॉग येणार ना?
हो, येणार.
चल बाबा, ह्याचं पण चॅनल आहे
Mandar dot vlogs with Mandar.
Vlogs Vlogs with Mandar, subscribe करा.
With Mandar.
आणि आपले दादा पवन दादा चालवणार आहेत हंटर, त्यांचे पार्टनर ऍक्च्युली आले नाही विनोद दादा. ठीक आहे, असा काहीतरी लाईनअप आहे. अजून तीन बाईक आपल्या पाठी आहेत, दोन आर वन फाय आणि एक जी टी सिक्स फिफ्टी. तर चला राईड आता कंटिन्यू करूया. बाबा जागेवाल्या देवा महाराजा, मुंबई ते गोवा असा बाईकने आम्ही प्रवास करत आहोत.
होय महाराज.
तर माझ्या सर्व रायडर्सचा, आम्हा सर्व रायडर्सचा प्रवास सुखरूपपणे होऊ दे. काही इडापिडा येणार असेल ती तुझ्या पायाखाली आताच दाबून टाक. कोणाला काही प्रॉब्लेम येणार असेल, कोणाला काही कुठे आडकाठी येणार असेल, काही कोणी काय वाईट नजर ठेवली असेल, ती आताच तू नाहीशी करून टाक आणि सर्वांची राईड ही सुखरूपपणे होऊ दे. आणि मुंबई ते गोवा, गोवा ते परत मुंबई हा प्रवास सगळ्यांचा सुखरूपपणे होऊ दे. आणि हा तुला जो मानाचा नारळ घेतोय तो पावन करून घे आणि सगळ्यांचा सांभाळ कर रे महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जागेवाले की.
मोरया. मोरया.
फायनली कोकण राईडला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण निघालो आहोत थेट परशुराम चिपळूणच्या दिशेने, कारण आपला पहिला जो स्पॉट आहे तो परशुराम मंदिर असणार आहे आजचा. आता पेणला आपण थांबणार आहोत ब्रेकफास्टसाठी. मजा येणार आहे यार, ही राईड आहे ना खूप जबरदस्त होणार आहे. मुंबई टू गोवा वाया कोकण दर्शन, खरंच खूप धमाल येणार आहे आज. आणि अरे हे पक्षी आयलं मध्येच कबुतर येतात. भाई कोकण राईडचा प्लॅन आहे ना, जेव्हा पण मी करतो ना, मी एक वेगळ्याच एक्साइटमेंटमध्ये असतो. ही जी राईड आहे ती खूप आपल्या जिव्हाळ्याची, खूप आपुलकीची राईड आहे. कारण ही राईड जेव्हा पण मी करतो ना तेव्हा मला असं वाटतच नाही की मी दुसरीकडे कुठे राईड करतोय. कोकणातली सर्वच गावं आपलीशी वाटतात यार, कुठेही जावा तुम्ही मग यार. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. आज बरेच रायडर्स गेले आहेत यार. मगाशी मी बोलत होतो ना तुमच्याशी, एवढे रायडर्स दिसले ना आणि सगळे सुपर बाईक्स, सगळ्या सुपर बाईक्स. आपल्याकडे पण एक दिवस येईल बाबा इनलाईन फोर, स्वप्न बघायची पूर्ण होतात. सूर्यनारायण वरती आलेले आहेत, कसा लाल बुंद सूर्य दिसतोय बघा. फायनली आता आपण कनेक्ट झालो आहोत मुंबई गोवा हायवेला. भाई अभी सीधा अभी सीधा खींचने का गाडी. पहिला रस्ता खूप खराब होता जेव्हा काम चालू होता या रस्त्याचं, पण भाई आता चुम्मेश्वरी रस्ता झालाय. संगमेश्वरच्या पुढे थोडं काम रखडलंय, संगमेश्वर ते लांजा, ते पण कदाचित दीड दोन वर्षात होऊन जाईल. सगळीकडे बोर्ड लावलेत, कार्य प्रगतीपथावर आहे, पण प्रगती खूपच स्लो होते. आई शपथ, हे काय, हे काय झालंय, काय जाळपोळ केली आहे एवढी, हे केवढा धूर झालाय बघा. आणि जसं कर्नाळा अभयारण्याच्या जवळ पोचलोय ना, मस्त गारगार गारगार थंड हवा लागायला सुरुवात झाली आहे. आणि ह्याच्यावरून आपल्याला झाडांचं महत्त्व समजतं की बघा झाडं असली की क्लायमेट किती थंड असतं. हे तर तुम्हाला माहीतच असेल हे कशाला लावलंय ते, वरती नेट लावलंय बघताय, हे या माकडांसाठी लावलंय. हे बघा, हे रस्ता क्रॉस करण्यासाठी. अरे यार कोकणात जायची फिलिंगच वेगळी आहे यार. आपल्या हक्काच्या गावी जायची, आपल्या हक्काच्या घरी जायची. भाई कोकण कोकण आहे, कोकण फील देतो यार. आता ज्यांचं कोकणात गाव आहे ना आणि जे कोकणात बाईकने गावी जातात ना, ते हे खूप रिलेट करतील. स्वतःची गाडी घेऊन जायची मजा आहे ना ती काय वेगळीच आहे. आणि मी तर आता माझ्यासोबत एकूण तीस रायडर घेऊन जातोय. तर आपला पहिला स्पॉट आहे परशुराम मंदिर, दुसरा आपला असणार आहे चिपळूणची विंध्यवासिनी, तिसरा आपला स्पॉट असणार आहे संगमेश्वरमधील सोमेश्वर मंदिर, आणि आपला रात्री संगमेश्वरला स्टे असेल. हा हा पेणला पोचलोय आता आपण. चला ब्रेकफास्ट करून घेऊया मस्तपैकी. होय होय, इथे इथे घाबरतोय. चला तर शिवसागर फूड मॉलमध्ये मस्तपैकी नाश्ता झाला इडली वडा, मेदू वडा, मिसळपाव, मजा आली खायला यार. गरम व्हायला सुरुवात झालेली आहे कारण सूर्यनारायण आता वरती आलेले आहेत. भाई आयुष्यात आहे ना अशी एक तरी राईड पाहिजे की ज्याच्यात तुम्ही आतून खुश असाल. आता मी तसा आतून खुश आहे. पहिला लडाखच्या वेळी पण मी खूप खुश होतो, तेच आता ह्या बाईक राईडच्या वेळी पण खूप खुश आहे. कोकण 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 गणपती पुळ्याचं दर्शन कोकण. मला अजूनही आठवतंय, मी माझी एन एस वन सिक्स्टी घेऊन दीडशे सी सी बाईक घेऊन मी गावी जायचो. हाच तो रस्ता होता. भाई गेले ते दिवस, राहिला त्या आठवण. खूप त्रास व्हायचा पण त्या गाडीवर. ह्या गाडीवर बघा एकदम राजासारखा बसून जातो. पण ठीक आहे, त्या गाडीने मला खूप काही शिकवलं, म्हणजे एफर्ट शिकवले, पेशन्स शिकवले, राईड कशी करायची, राईड कशी नाही करायची ते त्या गाडीवर मी शिकलो. तेव्हा जाऊन कुठे ही एस डी ॲडव्हेंचर आता मी बाय केली आहे आणि मी ही गाडी चालवतोय. त्या गाडीने मला लिटरली मला ट्रेन केलं राईडसाठी, म्हणून ती गाडी मी अजूनही ठेवली आहे, विकली नाही आहे. मला त्या गाडीविषयी अटॅचमेंट आहे. मला अजून पण लक्षात आहे त्या गाडीवरती मी, माझ्याकडे पैसे नव्हते तेव्हा, म्हणजे हे आता एवढे हेवी रायडिंग गिअर्स घ्यायला, परत बॅग्स घ्यायला, तर तेव्हा मी स्वतः टेलरकडे जाऊन मी बॅगा बनवलेल्या, सॅडल बॅग्स. हो, तुम्हाला आता वाटेल हा काय बोलतोय, खरंच मी एक मिडल क्लास फॅमिलीतून आलेलो आहे. मला माहीत आहे, मला तेव्हा ते दोन अडीच हजार तीन हजार पण मला खूप जास्त वाटायचे. पण बोलतात ना की सगळ्यांची वेळ बदलते, सगळ्यांचा वाईट काळ निघून जातो, चांगला काळ येतोच. मेहनत करत राहायची, परमेश्वर सोबत आहे, तो बघतच असतो. सांगायचं तात्पर्य एवढंच की मेहनत करा, रडत बसू नका की माझ्याकडे हे नाही आहे. जे आहे ना त्याच्यात निघा, जे आहे त्याच्यात सुटा, आणि जे आहे त्याचं अजून किती चांगलं आपल्याला करता येईल ना ह्याकडे लक्ष द्या. भाई हे पेवर ब्लॉकवाले रस्ते आहेत ना, जाम एकदम होडीत बसल्यासारखा फील देतात यार इकडे. डायव्हर्शन खूप आहेत यार, डायव्हर्शनचं काहीतरी केलं पाहिजे यार मुंबई गोवा हायवेवर. बाकी रस्ता आता बऱ्यापैकी सुधारला आहे. हर घड़ी बदल रही है धूप जिंदगी, छाव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो. हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो. काय लाईन आहे बाबा सोनू निगमच्या. हा बघ, हा बघ, हा बघ, आठ मस्तपैकी हायवे क्रॉस न पाठीपुढे बघता वाकण फाट्याला आता पोचलोय. जर आपण पालीवरनं गेलो असतो ना तर इथून बाहेर पडलो असतो. कोकण रेल्वेचा ब्रिज आलेला आहे.
चला, म्हणजे माणगाव जवळच आहे आता, इथून माणगावला जास्त टाइम नाही लागणार. आता जस्ट पाठी इंदापूर सोडलं आणि माणगाव इथून मला आठ किलोमीटर दाखवत आहे. गणपतीला कोकणात तुम्ही याल ना तेव्हा हा जो रस्ता आहे ना खचाखच भरलेला असतो. लॉर्ड स्प्लेंडर बघा माझ्या पुढे चालते भाई. टॉप बॉक्सचा लास्ट व्हर्जन आहे हा बघा. एकाने कोणीतरी ना मॉडिफिकेशन केलेला असं भाई. हंटरवरती एक रील आलेली मला, तर खूप व्हायरल झालेली ती. हंटरवरती पाठी असा टॉप बॉक्स लावलेला. टॉप बॉक्स कसला, ती पेटी असते ना गावी जायची केकवाल्यांची, ती लावलेली. भाई काय करतील आणि काय ना लोक, खरंच मानलं पाहिजे लोकांना. डेंजर आहे, एक एक जुगाड असे करतात ना. ओ भाई हे काय आहे बघा, लांबच्या लांब ट्रॅफिक आहे. मी बोललो ना शक्यच नाही होणार यार, माणगावला ट्रॅफिक नाही मिळणार असं होणारच नाही. ऑफ रोडिंग बाईकचे फायदे उचलूया, ऑफ रोड करत जाऊ. फक्त चायला टायर पंक्चर नाही झाला पाहिजे बस, मग लागले. चला नशीब क्लिअर झालं. ओ ॲक्टिवावाले काका थोडा साईड द्या ना. हे ट्रॅफिक सोडलं की रस्ते पुढे एक नंबर आहेत, मग मजा येणार आहे गाडी खेचायला. फायनली ते माणगावचं ट्रॅफिक सोडलं. आत्ता रस्ते बघा, आता मजा येणार आहे. थेट महाडपर्यंत रस्ते आहे ना चुम्मेश्वरी आहेत एकदम. ओ भाई साहेब हा बघा मच्छर भागवायची मशीन. पूर्ण माणगावमधले मच्छर हाच भगवणार आहे. भाई यांची पीयूसी पास कोण करते यार, किती धूर सोडते त्याची रिक्षा. आता नुकतंच महाडला पोचलोय. लेफ्टला आता गांधारपाले लेण्या लागतील आणि इथूनच पुढे एंट्रन्स आहे रायगड किल्ल्याला जायचा. या आहेत गांधारपाले लेण्या, खूप सुंदर लेण्या आहेत त्या. इकडे लोक पर्यटक खूप व्हिजिट करतात. वरतून पूर्ण मुंबई गोवा महामार्गाचा व्ह्यू पूर्णपणे दिसतो. आणि अशा प्रकारे आपल्याला आता लागलेला आहे कशेडी टनल, म्हणजेच कशेडी बोगदा. कारण आता आपण कशेडी घाट आपण स्किप केला आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कशेडी घाटातून सुद्धा जाऊ शकता, पण कशेडी घाटापेक्षा हा सुंदर असा पर्यायी रस्ता बनलेला आहे. म्हणजे वेळ वाचवायचा असेल तर तुम्हाला या बोगद्यातून जावा, आणि निसर्ग अनुभवायचा असेल, वेळेचं काही टेन्शन नसेल तर मग कशेडी घाटातून जावा. हे बघा, या बोगद्यामध्ये ना थोडा आरामातच गाडी चालवा, because मध्ये मध्ये ना पाणी पडलेलं असतं. हे बघा इथे बघा पाणी बघा किती आहे. हे बघा, बोललो ना तुम्हाला, हे बघा. तर त्यामुळे काय होतं, इकडचा जो सरफेस आहे ना तो थोडासा गुळगुळीत होऊन जातो, स्मूथ होऊन जातो. म्हणून कधी पण सांगतो, या टनलमधून राईड करत असाल ना तर स्पीड लिमिट कंट्रोल करूनच करा. सरळ सोट दिसतोय म्हणून पळवत जाऊ नका. काय चुम्मेश्वरी रस्ता आहे यार. कंटिन्यू मगासपासून एक तास झाला मी शंभरच्या स्पीडवरती क्रूज करतोय. म्हणजे एक तास म्हणजे फोर्टी फाय मिनिट्स झाले, पाऊण तास झाला.
गाडी एक्सेलरेट फक्त ठेवून दिलाय मी. आता या ठिकाणी मी क्रूज कंट्रोल आहे ना खूप मिस करतोय यार. आता असं वाटतंय गाडीला क्रूज कंट्रोल पाहिजे यार, कारण हात दुखायला लागतो एकसारखा एक्सेलरेट पकडून. तर मित्रांनो, जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटरचा स्ट्रेच मारून आता आपण पोहोचलो आहोत परशुराम मंदिराच्या पायथ्याशी. पाठी मुंबई गोवा हायवे आणि इथून हा जो रस्ता जातोय ना पाठून, तो जातोय थेट परशुराम मंदिराकडे. तर वरती जाऊया, परशुराम देवाचं दर्शन घेऊया.
चिपळूणजवळ वसलेले परशुराम मंदिर हे कोकणातील अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक स्थळ मानले जाते. चिपळूण शहरापासून साधारण पंधरा ते अठरा किलोमीटर अंतरावर डोंगरावर वसलेले हे मंदिर भगवान विष्णूंचे सहावे अवतार असलेल्या भगवान परशुरामांना समर्पित आहे. लोककथेनुसार परशुरामांनी आपल्या परशुने समुद्र मागे हटवून कोकण भूमीची निर्मिती केली आणि म्हणूनच या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व आहे. आजूबाजूच्या घनदाट हिरवळीमुळे आणि शांत वातावरणामुळे हे ठिकाण अध्यात्म व निसर्ग याचा सुंदर संगम दाखवते, ज्यामुळे दर्शनासोबतच मनाला शांतता मिळते.
आत्ता जस्ट आपण भगवान परशुराम देवाचं दर्शन घेतलं. इकडे ना आतमध्ये व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफीला अलाउड नाही आहे. आता आपण नेक्स्ट जाणार आहोत इथून विंध्यवासिनी देवीचं दर्शन घ्यायला. इथूनच जास्त लांब नसेल, थोडंच पुढे असेल. त्यापूर्वी जेवायला थांबूया, भूक लागली आहे. ख्याति मैम, कैसे है खाना? चल, amazing.
Amazing, very delicious.
Ranjan ma'am, आपने टेस्ट किया?
या, बहुत अच्छा.
विशाल?
ये दिल मांगे मोर.
<laughs> ओ भाई साहब, फायनली चिपळूणचा ब्रिज प्रगतीपथावर आहे. हा बघा बनतोय. बाबा हा बनला ना तर मजाच येईल, डायरेक्ट वरना सुसाट.
चिपळूण तालुक्यातील रावतळे येथे वसलेले श्री विंध्यवासिनी देवी मंदिर हे कोकणातील एक अतिशय प्राचीन व श्रद्धास्थान मानले जाते. पुराण कथेनुसार देवी ही योगमायेचे रूप असून कंसाच्या कारागृहातून प्रकट होऊन विंध्य पर्वतात स्थिर झाली, म्हणून तिला विंध्यवासिनी असे म्हणतात. देवीचे रूप महिषासूर मर्दिनीचे असून हातात विविध अस्त्रे धारण केलेली भव्य शिल्पमूर्ती येथे पाहायला मिळते. मंदिराचा इतिहास खूप जुना असून काही काळ ते जमिनीखाली लपवले गेले होते व नंतर पुन्हा उभारण्यात आले अशी स्थानिक मान्यता आहे.
नवरात्रीच्या काळात येथे विशेष उत्सव, पूजा व आरती होतात आणि संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून जातो. त्यामुळे श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो. देवीच्या मूर्तीच्या बाजूलाच भगवान कार्तिकेय आणि गणेशाची मूर्ती आहे. भगवान कार्तिकेयाची मूर्ती झाकून ठेवलेली असते, त्यामुळे मूर्तीचे दर्शन तुम्हाला मागच्या बाजूने आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घ्यायला मिळते.
चला तर आता पुन्हा आपण लागलो आहोत मुंबई गोवा हायवेला, म्हणजेच एन एच सिक्स्टी सिक्सला, आणि पुन्हा तोच हायवे आता कंटिन्यू करतोय आम्ही टुवर्ड्स सोमेश्वरच्या दिशेने. सोमेश्वर मंदिराची खासियत काय माहीत आहे? त्या मंदिराला ना दोन गर्भगृह आहेत. मी तर पहिल्यांदाच मंदिर ते पाहणार आहे की ज्याला दोन गाभारे आहेत. तर सूर्यास्त सुद्धा होत आलेला आहे, पण सूर्यास्ताच्या आधी मला तिकडे पोहोचायचं आहे, कारण चाळीस किलोमीटर मला इथून दाखवत आहे ते सोमेश्वर मंदिर. तर ह्या राईडचं हे दुस तिसरं मंदिर, आता शेवटचं मंदिर आपण करणार आहोत. तुम्ही सुद्धा जर ही राईड करत असाल ना कोकण दर्शन, तर हे असे अनएक्सप्लोअर मंदिरं करा. सोमेश्वर मंदिराजवळ आता आपण पोचलेलो आहे, ऑलमोस्ट पोचतच आलो आहे. आणि इथून जाणारा रस्ता बघा कसा आहे, फुल गावातला रस्ता आहे, फुल गावातला. भाई साहब, इथेच लाव, कॉर्नर कॉर्नरला दाबून लावा, उतर. आता सोमेश्वर मंदिराजवळ पोहोचलोय आणि अशा काहीतरी पायऱ्या उतरून खाली जायचं आहे आणि एवढ्या लवकर या मंदिराचं दर्शन घेऊ तेवढं चांगलं आहे, कारण परत आपल्याला रिटर्न सुद्धा यायचं आहे. I hope की त्या मंदिरात बऱ्यापैकी लाईट असेल, जे तुम्हाला मला परत ते मंदिर दाखवता येईल. ॲक्च्युली मला या मंदिराचे ड्रोन शॉट घ्यायचे होते, बट ठीक आहे, आता काळोख झाला आहे, त्यामुळे ड्रोन आता उडवायला गेलो तर अजून काळोख होईल. चला बघूया पुढे मंदिर आतून कसं आहे ते. या ठिकाणी गरम पाण्याचं कुंड आहे, काय जबरदस्त वाफा निघतायत बघा पाण्यातून, एवढं गरम पाणी आहे. आणि आता काळोख होत चाललंय, पण हे बघा किती गरम पाणी आहे बघा, उकळतं पाणी आहे एकदम. तर हे आहे ते सोमेश्वर मंदिर. हर हर महादेव, हर हर शंभू. पूर्णपणे लाकडी बांधकाम आहे बघा, एवढं जबरदस्त केलं नाही नक्षीकाम लाकडावर. आणि आतमध्ये मी तुम्हाला जसं मगाशी बोललो ना, हे बघा दोन गाभारे. आता लाईट बघूया इथे आहे का, बोर्ड तर दिसतोय मला. हा चल, लाईट तर चालू झालेली आहे. हे बघा, ही नंदीची मूर्ती आहे या ठिकाणी. हे बघा,
हर हर महादेव, हर हर शंभू. खूप दुर्लभ असं दर्शन आहे बघा. हर हर महादेव, हर हर महादेव. आतमधला गर्भगृह बघा, किती सुंदररित्या दगडी कोरीव बांधकाम आहे आणि भगवान शंकराची पिंड, त्याच्यावर सुंदर अशी जास्वंदाची आणि सदाफुलीची फुलं वाहिलेली आहेत. खूपच सुंदर आहे. आणि त्याच गाभाऱ्याच्या वरती अजून एक गाभारा आहे, त्यात गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे बघा, आरामात. आणि वरचं इंटरलॉकिंग सिस्टम बघा, असे दगड रचल्यात आणि इंटरलॉकिंग सिस्टममध्ये हे मंदिर बांधलंय. खूप छान.
अरे हा यार, हे बघ.
प्राचीन देव आहे.
डम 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 डमरुवाला, डम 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 डमरुवाला,
डम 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 डमरुवाला, डम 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 डमरुवाला,
हे पार्वतीपती कैलाशवाला,
पार्वतीपती कैलासवाला,
हे पार्वतीपती कैलाशवाला,
पार्वतीपती कैलासवाला,
शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
हे तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला,
तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला,
हे तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला,
तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला,
हे शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
हे तुझ्या सेवेला नंदी हा आला,
तुझ्या सेवेला नंदी आला,
हे तुझ्या सेवेला नंदी हा आला,
तुझ्या सेवेला नंदी आला,
हे शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला. तर मित्रांनो, फायनली आम्ही संगमेश्वरला पोहोचलो आणि संगमेश्वर येथील श्रद्धा लॉजमध्ये आम्ही थांबलोय. हे बघा, असे काहीतरी रूम आहे, डबल ऑक्युपन्सी आणि फोर ऑक्युपन्सी सुद्धा आहे. तर मग त्यांना फोर ऑक्युपन्सी दिलाय. आणि ही आपली मित्रमंडळी चांडाळ चौकडी. संदीप दा, कसा वाटला ॲडव्हेंचर?
अरे मजा आली, मजा.
<laughs>
एवढी गाडी रेंगतोली रेंगतोली ना.
फुल ऑन ॲडव्हेंचर झालाय, जंगल विंगल.
फुल फुल जंगल. अरे असं म्हणजे सगळ्यात शेवटचा जो देऊळ होता तो असं करायला गेला तर असं वाटलं अरे वा, कुठे असं एकदम
हा.
पण जरा उजेडात गेलो असतो,
अरण्य अभयारण्य झालंय.
<laughs>
उजेडात जर गेलो असतो तर अजून मजा आली असती त्या बाजूला.
मजा आली असती, बरोबर.
उजेडात जाऊ शकतो.
पण आपलं ते शास्त्र आहे काळोखात पोचणं ना.
क्या बात.
नाही, आपल्या एक एक तरी अ, ठिकाण काळोखात झालं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पूर्ण होत नाही.
हा.
पूर्ण होत नाही.
बरोबर.
ट्रिप पूर्ण होत नाही, देवाला मान मानवत नाही.
म्हणून मग मानवत नाही, म्हणून फॉग लाईट इम्पॉर्टंट आहेत लावणं ना राईडला.
येस.
आणि आम्ही लावून घेतलेले आहेत, आम्ही लावून घेतलेले आहेत.
लावून घेतलेलं आहेत, बिलकुल रिस्क नाही लेणे का.
आम्ही लावून घेतलं, आमची खराब झालेली आहे, ती आता उद्या बनवून घेऊ आम्ही.
बिलकुल रिस्क नाही लेणे का.
तर अशा प्रकारे आजच्या दिवसाची सांगता झालेली आहे आणि सुंदर अशा स्टेने आज आम्ही मस्तपैकी रेस्ट करणार आहे. आणि उद्या ह्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला संगमेश्वरच्या अं, संगमेश्वर गावात जी मंदिर आहेत, अं, सप्तेश्वर मंदिर आहे, कर्णेश्वर मंदिर आहे, परत मार्लेश्वर मंदिर आहे, ही सर्व देवस्थानं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि तिथून आम्ही जाणार आहोत देवरुखला. देवरुखमध्ये आमचा स्टे असणार आहे उद्याचा. तर ह्याच्यानंतरचा येणारा पार्ट आहे ना तो पाहायला तुम्ही विसरू नका. तर हा व्हिडिओ आहे ना मी आता इथेच एंड करतोय. बघा आम्ही पसारा बघा कसा टाकलाय, शूज पण मी काढले नाहीयेत. सर्व रायडर्स आता मस्त चिल आउट करणार आहेत, जेवणार, रात्री मस्त धमाल मजा मस्ती करणार आणि झोपून जाणार. तर चला हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन राईड्स सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव, हर हर शंभू.